सांगता झाली आज प्रचार संपलेला आहे आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये आता तुम्ही सामान्य सर्वसामान्य मतदारांसाठी काय आवाहन करणार आहात खर तर गेली आठ दहा दिवस अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये निवडणूक प्रचार पार पडला या संपूर्ण आठ दिवसामध्ये विशेषतः आमच्या तरुण सहकार्यांचा प्रचंड असा प्रतिसाद लाभला आमच्या महिला भगिनी असतील आमचे शेतकरी बांधव असतील या सगळ्यांनी हरिहरीनं भाग घेऊन मला प्रचारकार्यामध्ये दे साथ देण्याचं सा काम केलं आणि गावोगावी फिरत असताना संपूर्ण या प्रक्रियेमध्ये मला मतदारांचा कौल यावेस पाहायला मिळाला तो भारतीय जनता पक्षाबरोबर निश्चित जाणवलेला आहे फक्त मी माझ्या या कवठे टाकळ्या जी जिल्हा परिषद गटातील तमाम मतदारांना एवढंच आव्हान करेल की येणाऱ्या सात तारखेला परवाच्या दिवशी आपण मतदानाचा हक्क बजवत असताना आपल्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांचा आपल्या शेजारी आपल्या गावातील ग्रामस्थांना जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीच्या कमळचिन्हाढं बटन दाबण्यासाठी आव्हान करावं आणि मतदानाची टक्केवारी जास्तीत जास्त होत असताना उद्याचा निकाल हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कमळ हा चिन्हाचाच होणार आहे फक्त किती मताधिक्यानं विजय होणार याचीच आवश्यकता आहे त्यामुळं मी मतदारांना पुन्हा पुन्हा आवाहन करतो की आपण मतदानाचा हक्क बजवत असताना आपल्या कुटुंबाला गावाला आव्हान करा एवढीच विनंती करतो नमस्कार मतदारांना मी एवढंच सांगू इच्छिते की गावडे साहेबांनी जे राजकारण केलं त्या राजकारणामध्ये राज के त्यांनी नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्केच राजकारण केलं त्यामुळं त्यां त्यांच्याही आशीर्वाद आमच्या डोक्यावर असल्यामुळं आम्हाला तिन्ही उमेदवारांची खात्री शंभर टक्के आहे पण तरीही मी मतदारांना विनंती करते की येत्या सात तारखेला तुम्ही मतदानाचा पूर्णपणे हक्क बजवा कुणीही घरी राहू नका आणि ज्या भारतीय जनता पार्टीने आम्हाला जी उमेदवारी दिलेली आहे ती जिल्हा परिषदेसाठी राजेंद्र ददा गावडे आणि पंचायत समितीसाठी सांडभूर त सांडभोर कांचनताई आणि सुनीता बाळकृष्णकर यांना कमळाच्या पुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा एवढीच विनंती करते ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या